नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आता लवकरच गुढीपाडवा येतोय. गुढीपाडव्यानिमित्त तुम्हाला मराठी नूतन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. त्याच नूतन वर्षानिमित्त आज आपण गोडाधोडाचा पदार्थ करणार आहे एक, तो म्हणजे बासुंदी. बासुंदी प्रीमिक्स पण आपण आज बनवणार आहे आणि बासुंदी ट्रेडिशनल पद्धतीत म्हणजे पारंपरिक पद्धतीत कशी बनवतात ती पण आज बघणार आहे. चला तर मग बासुंदीची रेसिपी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. बासुंदी बनवायला एक लिटर दूध घेतलं आहे मी, ताजंच म्हशीचं दूध आहे. त्याने कसं आपली बासुंदी घट्ट होते थोडी, म्हणून गाईचं दूध नाही घ्यायचं आहे, असं म्हशीचंच दूध घ्यायचं आहे, घट्ट असतं ते. हा स्टीलचा टोप घेतला आहे मी, त्याच्यामध्ये तळाला असं दोन चमचे पाणी टाकणार आहे मी, म्हणजे आपलं दूध खाली तळाला चिकटणार नाही म्हणून खाली आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता ही पिशवी पण दुधाची मी स्वच्छ धुवून घेतली आहे. दूध ह्याच्यात ओतायचं आहे, पाणी घालायचं नाही आहे. पिशवी तुम्हाला धुवून घालायचं आहे तर जरासं घालू शकता. आता हे मीडियम गॅसवर आपल्याला तापायला ठेवायचं आहे. गॅसवर दूध ठेवलं आहे मी, थोडी मीडियमच गॅसची फ्लेम ठेवली आहे. आता त्याला उकळी येईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. दुधाला आपल्या छान उकळी आली आहे. आता हा असा डाळीचा चमचा घ्यायचा आहे फुलगट आणि त्यांनी असं ढवळत राहायचं आहे दूध. पूर्ण एक लिटर दूध आहे, त्याचं आपल्याला अर्धा लिटर दूध करायचं आहे. मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे. असं चमचा टाकून ठेवला तरी चालेल, मग दूध बाहेर येत नाही आपलं. पण मीडियम गॅस केला तर त्याला छान उकळी येते. मीडियम गॅसवर करून ठेवायचं आहे. मीडियम गॅसवर आपण त्याला आटायला ठेवून देऊया दुधाला. दूध आटतंय तो पण आपण प्रीमिक्स बनवून घेऊया बासुंदीसाठी. हे बासुंदीचं प्रीमिक्स बनवायला मी हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे एक वाटी साखर घेतली आहे, एक वाटी हे कोकोनट घेतले, डेसिकेटेड कोकोनट. तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचं पण पाटचं काळं काढून किसून घेऊ शकता. आणि हे मिल्क पावडर आहे, अर्धी वाटी घेतली आहे. हे ड्रायफ्रूट्स आहेत, छोटी एक एक वाटी घेतली आहे. काजू आहेत, बदाम आहेत आणि हे पिस्ता आहेत आणि वेलची पूड घेतली आहे. वेलची पूड नसेल तर तुम्ही साखरेबरोबर अख्खी वेलची टाकलात वाटायला तरी चालेल. आणि हे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे मी दीड चमचा. म्हणजे कॉर्नफ्लॉवरने आपलं जे प्रीमिक्स आहे ते ओलसर होणार नाही, सुकंच राहील आणि सुट्टं सुट्टं राहील आणि पावसामध्ये वगैरे पण खराब होणार नाही, म्हणून हे आपण कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. जर तुम्हाला कॉर्नफ्लॉवर नसेल टाकायचं, उपवासाला वगैरे खायचं असेल बासुंदी, तर कॉर्नफ्लॉवर नाही टाकलात तरी चालेल. मग फ्रीजमध्ये ठेवत जा तुमचं प्रीमिक्स बनवलेलं, फ्रीजमध्ये पण ते छान राहतं. जर कॉर्नफ्लॉवर ठेवलात घातलात तर बाहेर पण ते चांगलं राहील, म्हणून कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे दीड चमचा. आता मिक्सरच्या भांड्यात मी आधी साखर टाकते, हे डेसिकेटेड कोकोनट टाकते, हे मिल्क पावडर आहे ती टाकते, हे ड्रायफ्रूट्स टाकते सर्व, काजू, हे बदाम आहेत, पिस्ता आहेत, वेलची पूड टाकते आणि हे कॉर्नफ्लॉवर टाकते. हे सर्व आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. असं आपलं प्रीमिक्स रेडी आहे. प्रीमिक्स ह्याच्यासाठी बनवायचं आहे, जर तुम्हाला वेळ नसेल तर फटाफट बासुंदी खायची असेल तर पटकन बनते ही बासुंदी. प्रीमिक्स बनवून तुम्ही ठेवलात तर फ्रीजमध्ये, किंवा दूध कमी असेल, घरात दूध अवेलेबल नसेल तर कमी दुधात फटाफट बनते. त्याच्यासाठी प्रीमिक्स बनवून ठेवायचं आहे. असं आपलं प्रीमिक्स रेडी आहे. छान त्याचं टेक्स्चर पण छान आलं आहे. कधी पण तुम्हाला इन्स्टंट बासुंदी बनवायची असेल तर हे वापरू शकता. आता आपलं दूध बघूया आपण. दूध पण आपलं थोडंसं आटलं आहे, जास्त आटलं नाही आहे. अजून याला आटवायला आपल्याला अर्धा तास तरी लागेल. मंद आचेवर छान आटवून घेऊया. आता आपलं दूध आटतंय तो पण आपण हे ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये टाकायला मिक्सरला फिरवून घेऊया. काजू आहेत, बदाम आहेत आणि हे पिस्ता टाकते मी आणि थोडे सर्विंगसाठी वरून ठेवून देते. हे सर्व वाटून घेऊया मिक्सरला. हे असं आपण सर्व ड्रायफ्रूट्स वाटून घेतले. ड्रायफ्रूट्स आपले सगळे वाटून झाले, थोडे दरदरीतच वाटले, ते दूध आटल्यावर टाकायचे आहे. मध्ये मध्ये दूध लागते काय चेक करत राहायचं. खाली टोपाला पाणी टाकले त्यामुळे आपलं दूध अजिबात लागत नाही आहे खाली. आणि मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे. एवढं आटलं आहे आपलं दूध. आता अजून अर्धा आपल्याला आटवायचं आहे. पूर्ण एक लिटरचं आपल्याला अर्धा लिटर दूध करायचं आहे. आता हे छान आपलं आटलं आहे दूध, एक लिटरचं पूर्ण जवळजवळ अर्धा लिटर दूध झालं आहे आपलं हे. आता ह्याच्यात आपण साखर टाकूया. आटल्यावर जेवढं दूध होतं त्याच मापाने साखर टाकायचे. हे छोटे तीन चमचे मी साखर घेतली आहे, ती टाकते. साखर तुम्हाला केवढं गोड पाहिजे त्याच्यानुसार घालायचे. आणि हे ड्रायफ्रूट्स वाटलेले आहेत आपण पेस्ट केली ते टाकायचे त्यात.
त्याने अजून थोडा घट्टपणा येणार आहे आपल्या बासुंदीला. ह्याच्यात आपल्याला कॉर्नफ्लॉवर नाही वापरायचं आहे, कारण आपण भरपूर आटवून आटवून केले. जशी थंड होणार ही बासुंदी तशी ती घट्ट होते. फ्रीजमध्ये ठेवलात तुम्ही थंड करायला तर ती छान थंड झाली की घट्ट पण होते. आता थोडे अजून त्याला उकाळी काढूया आपण. अशी आपली बासुंदी रेडी आहे. आता गॅस बंद करूया. साखर आणि छान वितळले आणि ड्रायफ्रूट्स पण आपले सर्व त्यात मिक्स झाले. आता बंद करून सर्व करूया. अशी आपली बासुंदीची आणि प्रीमिक्सची रेसिपी रेडी आहे. सर्व सुके ड्रायफ्रूट्स टाकून सर्व करते मी. हे गुलाबाचे पत्ते आहेत त्या पण टाकते थोड्या. कशी वाटली तुम्हाला बासुंदीची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. थंड करून खा किंवा गरम खा, खूप छान लागते पुरीबरोबर. आता अशीच प्यायला.